एका ठिकाणी एका परिसरामध्ये एक लग्न समारंभाचा कार्यक्रम चालू होता आणि एका ठिकाणी लग्न असल्यामुळं सगळे पाहुणे रावणे नातेवाईक या लग्नाच्या कार्यक्रमामध्ये कशा पद्धतीनं व्यस्त असतात, एकमेकांना बोलणं भेटणं, कशाचं नियोजन आहे कशाचं नाही, अशा पद्धतीच्या कार्यक्रमामध्ये सगळे व्यस्त असल्यामुळं एकमेकांकडं कोणाचंही लक्ष नव्हतं. आणि जे जे लहान लहान लेकरं असतात, मुलं असतात, महिला असतात, तरुणी असतात, यांची झोपण्याची सुद्धा एक वेगळ्या ठिकाणी सोय केलेली असते. त्याच पद्धतीनं एका रूममध्ये दोन तरुणी दोन मुली झोपलेल्या होत्या. पण मात्र त्या ठिकाणी संध्याकाळ होताच एक पुरुष पोहोचला आणि त्या दोन तरुणींपैकी एका तरुणीजवळ गेला, तिला त्या ठिकाणी उठवलं आणि तिला दुसऱ्या ठिकाणी घेऊन गेला आणि तिच्याबरोबर नको ते कृत्य केलं. आता ज्या तरुणीबरोबर तो पुरुष करत होता ती तरुणी फक्त 8वीमध्ये शिकत होती आणि तिच्यासोबत यानं जबरदस्ती अशा पद्धतीनं नको ते कृत्य केलेलं होतं. आता या सगळ्या गोष्टीची जर माहिती कोणाला दिली आणि कोणाला सांगितलं तर मात्र काही खरं नाही अशी धमकीसुद्धा त्या पुरुषानं त्या तरुणीला दिली. आणि यामधून एक धक्कादायक घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये घडली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच बीड जिल्ह्यामध्ये. बीड जिल्ह्यामधील एक गाव आहे आणि त्या गावामध्ये एका ठिकाणी एका लग्न समारंभाचा कार्यक्रम होता आणि या ठिकाणी कार्यक्रम समारंभामध्ये सगळे लोक आपापल्या पद्धतीने व्यस्त होते, बिझी होते, आपापले कामं करत होते. पण मात्र संध्याकाळ झाल्यानंतर आपापल्या ठिकाणी सगळेजण झोपायला जात होते. त्याच निमित्त एका ठिकाणी एका रूममध्ये एक तरुणी तिच्या दुसऱ्या बहिणीजवळ झोपलेली होती आणि ती 8वीमध्ये शिकत होती. आणि त्या ठिकाणी झोपलेली असतानाच त्या ठिकाणी एक पुरुष आला, त्या तरुणीला त्यानं घेतलं, दुसऱ्या ठिकाणी नेलं आणि तिच्यासोबत नको ते कृत्य केलं. तिला सांगितलं की हे जर कोणाला सांगितलं, काही केलं तर मग मात्र तुझं काही खरं नाही, अशा विविध धमक्या त्यानं त्या तरुणीला दिल्या आणि तिच्यासोबत सगळं काही केलं. आणि त्या तरुणीनंही ही गोष्ट कोणालाही सांगितली नाही, काहीही केलं नाही. आणि ते जे लग्न होतं तिच्याच मोठ्या बहिणीचं होतं. तारीख होती जुलै 2023ची. जुलै 2023मध्ये हा सगळा प्रकार घडला आणि त्याच्यानंतर ती जी 8वीमध्ये शिकणारी तरुणी होती, मुलगी होती, ती तिच्या आईवडिलांबरोबर काही दिवसानंतर ऊस तोडीसाठी गेली. आता ऊस तोडीसाठी ती मुलगी तिच्या आईवडिलांबरोबर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गेली. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणच्या विविध गावांमध्ये ते ऊसतोडीचं काम करत होते. ती तरुणी तीसुद्धा त्याच्या आईवडिलांना मदत करायची. बघता बघता बरेच दिवस निघून गेले आणि अशाच पद्धतीनं 6 महिने त्यांनी कोल्हापूरमध्येच घालवले, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये घालवले. कारखाना बंद झाला आणि मग ते त्यांच्या गावी परतत होते. आता ते काम करून सगळं वापस येत असताना कळंबजवळ आल्यानंतर ती जी तरुणी आहे, मुलगी आहे, तिच्या पोटामध्ये मोठ्या प्रमाणात दुखू लागलं आणि एवढं कसं काय दुखतंय म्हणून तिला तात्काळ एका जवळच्या दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्यात आलं. आता दवाखान्यामध्ये नेल्यानंतर डॉक्टरांनी त्या ठिकाणी तपासणी केली आणि तिची सोनोग्राफीसुद्धा केली. आता सोनोग्राफी केल्यानंतर, तपासणी केल्यानंतर समजलं की ती तरुणी गर्भवती आहे आणि गर्भवती असल्याचं समजतात या घटनेची माहिती दवाखान्यावाल्या लोकांनी तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दिली. पोलिसांनी गांभीर्याने याची दखल घेतली. त्या ठिकाणी ते आले आणि त्या घडलेला प्रकार संपूर्ण त्या तरुणीला, त्या मुलीला विचारला. तेव्हा तिनं सगळेला घडलेला प्रकार सांगितला की तिच्यासोबत जुलै 2023मध्ये या या लग्नाच्या कार्यक्रमामध्ये असं असं झालं होतं. पण मात्र तो जो पुरुष होता त्यानं त्या तरुणीबरोबर हे सगळं केलं होतं. हा दुसरा तिसरा किंवा बाहेरचा कोणी नसून घरातलाच तिचा चुलता होता. आणि हे ऐकून पोलिसांसह नातेवाईकांना सुद्धा एक मोठा धक्का बसलेला होता. पोलिसांनी तात्काळ त्या चुलत्यावर कारवाई केली आहे, त्याच्यावर अटकसुद्धा केली आहे आणि त्याच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं नात्याला काळीमा फासणाऱ्या घटनासुद्धा घडत आहेत हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. एकंदरीत या संपूर्ण घडलेल्या घटनेवर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. पण मात्र कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला हेतू किंवा उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, पेपरमध्ये, टीव्हीमध्ये, वेब पोर्टलवर जे छापून येतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा छोटासा प्रयत्न करत असतो. पण हे काही जे घडलंय ना त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आपलं चॅनलसुद्धा सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.